ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ जयसिंगपूर यांच्या वतीनं तेहतीसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद दोन हजार तेवीस या निमित्ताने या तेहतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध परिषदेस सर्व आबालवृद्धांनी, उपासक उपासिकांनी, बहुजनांनी उपस्थित राहून सक्रिय सहभाग घेऊन तथागत बुद्धांच्या धम्मास समर्पित होऊया. यासाठी हे आग्रहाचे सर्व बौद्ध बांधवांना निमंत्रण. वेळ मार्गशीर्ष पौर्णिमा मंगळवारी दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. सकाळी दहा वाजता धम्म ध्वजारोहण व रमाई उपासिका संघाकडून पूज्य भिक्खू संघास भोजनदान व सकाळी साडे अकरा ते पाच वाजेपर्यंत भिक्खू संघाची धम्मदेसना असे विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. स्थळ वैशाली बुद्ध विहार, लुंबिनी वन, धम्मनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. संपर्क शून्य तेवीस बावीस बावीस त्र्याण्णव एक्याण्णव, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस शहात्तर त्रेपन्न शहाऐंशी आणि चौऱ्याण्णव एकवीस अकरा चाळीस एकेचाळीस.